खडांगळी गावात झालेल्या धक्कादायक प्रकारामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आजीच्या प्रसंगावधानानं नातवाचा जीव वाचलाय. या हल्ल्यामध्ये बालक किरकोळ जखमी झाला असून सध्या उपचार सुरू आहेत. 6 वर्षाचा शिव संपत थोरात हा घराबाहेर खेळत असताना अचानक बिबट्यानं झडप घातली. बिबट्यानं मुलाला तोंडात पकडून ओढत नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आजीनं प्रसंगावधान राखवत नातवाला घट्ट धरून मोठ्यानं ओरड सुरू केली. त्यामुळे बिबट्यानं मुलाला सोडून दिलं आणि जंगलाकडे धूम ठोकली. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आधीच या परिसरात बिबट्यांचा वावर वाढल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थ त्रस्त आहेत. वारंवार होत असलेल्या हल्ल्यांमुळे जनावरांचं नुकसान झालं असून आता लहान मुलांनाही धोका निर्माण झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. जखमी मुलाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तो सध्या धोक्याबाहेर आहे. ग्रामस्थांनी वनविभाग प्रशासनाकडे तातडीने बिबट्या पकडण्याची आणि गावात सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.